दिवाळीमध्ये गडकिल्ले बनवण्याची परंपरा महाराष्ट्राबाहेर थेट राजधानी दिल्लीत देखील आता पाहायला मिळते. दिल्लीतल्या राजपथावर इंडिया गेट समोरच स्वराज्याची राजधानी रायगड किल्ल्याची प्रतिकृती बनवण्यात आली आहे. शिवाय इथे इतर मुलांना दिवाळीतले किल्ले बनवण्यासाठी पहिल्यांदाच एका उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावर्षी प्रथमच ही संकल्पना साकारण्यात आली. कोल्हापुरातल्या 5 कलाकारांनी ही प्रतिकृती साकारली. छत्रपती संभाजीराजेंनी या उपक्रमाला प्रोत्साहन दिलं, तर जवळपास 4000 मुलांनी या उपक्रमासाठी रजिस्ट्रेशन केलंय.
रायगडाची या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. राजधानी दिल्लीमध्ये ऐतिहासिक राजपथावरती इंडिया गेटच्या अगदी समोरच या ठिकाणी ही रायगडाची, स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडाची हुबेहूब प्रतिकृती साकार करण्यात आलेली आहे. आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये दिवाळीला आपल्याकडे सगळीकडे बच्चे कंपनी किल्ले बनवत असते आणि ही किल्ले बनवण्याची परंपरा महाराष्ट्रातून आता दिल्लीमध्ये येताना दिसते आहे. जवळपास 3-3.5 फुटांची ही अतिशय सुंदर अशी कलाकृती रायगडाची या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. आणि काय नेमका हा उपक्रम आहे, काय या पाठीमागची प्रेरणा आहे, आपण जाणून घेऊयात. खासदार छत्रपती संभाजीराजे आता आपल्यासोबत आहेत. राजे, काय नेमकी या पाठीमागची कल्पना आहे? आज दिल्लीमध्ये अशा पद्धतीनं रायगड साकारला गेला आहे.
आज दिल्लीत दिवाळी पहाट हा कार्यक्रम होत आहे आणि या निमित्ताने खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचं जे साम्राज्य होतं, जे स्वराज्य होतं आणि त्याचं खरं प्रतीक आहे रायगड किल्ला. कारण का ह्या रायगड किल्ल्यावर शिवाजी महाराज छत्रपती ही पदवी संबोधण्यात आली. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा तिथं झाला. शिवाजी महाराज तिथं वारले सुद्धा. आणि म्हणून आम्हाला असं वाटलं की दिल्ली राजधानीत शिवाजी महाराजांचा रायगड किल्ला ह्याची प्रतिकृती आपण करावं. आज रायगड किल्ल्याचं संवर्धन सुरू झालेलं आहे, जतन सुरू झालेलं आहे. 600 कोटी किल्ला आणि परिसरसाठी आज महाराष्ट्र सरकारने दिलेले आहेत आणि म्हणून आम्हाला वाटलं की त्याचं एक नमुना, त्याचं एक प्रतिकृती हे दिल्लीला यावं.
कलाकार आहेत आपल्याकडं, आपल्यासोबत या ठिकाणी प्रवीण उमाळे. प्रवीणजी, किती दिवस लागले हे सगळी कलाकृती बनवायला आणि काय काय बारकावे आहेत थोडक्यात?
सुरुवातीला आम्ही आलो 28 तारखेला इथं. 28 तारखेला आल्यानंतर 29 तारखेपासून आपल्याला मटेरियल ताब्यात मिळाल्यानंतर आपण 30 तारखेपासून हा किल्ला चालू केला. साधारण 3 ते 4 दिवसामध्ये आम्ही हा किल्ला बनवून तयार केलेला आहे.
पण काय काय वैशिष्ट्य, म्हणजे सगळं हुबेहूब रायगड जो आहे तो तुम्ही या ठिकाणी साकारलाय, थोडं समजावून सांगा काय काय आहे.
हां, आता इथून आपण चालू होतो, रायगड पायथ्यापासून चालू होतो चढायला, तर सुरुवातीला लागतो हा खूप लढा बुरुज. खूप लढा बुरुज झाल्यानंतर हा मध्ये लागते ही वाळुसरी खिंड. वाळुसरी खिंडीमधून आपण डाव्या साईडला खाली उतरतो. इथं सुद्धा पायवाट आहे. तिथून वरती जाताना आपल्याला वरती दिसते हिरकणीचा बुरुज. हिरकणीचा बुरुज, तुम्हाला हिरकणीची ही कथा माहीत असेल, त्या कडा चढून ती खाली उतरली होती. तर शिवाजीराजांनी त्याचा सन्मान म्हणून त्या बुरुजाला हिरकणी नाव दिलं. त्यानंतर आपण पुढे गेल्यानंतर महादरवाजा लागतो. हा या ठिकाणी हा महादरवाजा आहे. महादरवाजाची अशी वैशिष्ट्य आहे की गोमुखी आकाराचा आहे. म्हणजे शत्रूनं जरी तो दरवाजा तोडायचा म्हणलं तर सहजासहजी त्या हत्ती धडकून वगैरे असा तोडला जायचा नाही. त्यामुळं वक्राकार आकाराचे सगळे शिवाजी महाराजांनी दरवाजे बांधून घेतले होते. त्यानंतर आपण वरती जातो तर हत्ती तलाव लागतो सुरुवातीला.
ओके.
हत्ती तलावाला लागून गंगासागर आहे. गंगासागरच्या पुढे गेला की शिरकाई मंदिर लागते आणि ते होळीचा माळ. होळीच्या माळ्यावर आपल्याला शिवरायांचा पुतळा दिसतो सिंहासनावर बसलेला.
गेल्या काही वर्षांपासून दिवाळी पहाटचे कार्यक्रम तर सुरू झालेले आहेतच, पण आता ही किल्ले बनवण्याची जी परंपरा आहे ती देखील आपल्याला या ठिकाणी दिल्लीमध्ये साकारलेली दिसते आहे. आणि अतिशय सुंदर असा रायगड, अगदी छोटे छोटे सगळे बारकावे जे आहेत, अष्टप्रधान वाडे, राजसदरची जागा, त्याच्यानंतर कुशावर्त तलाव, नगारखाना, हे सगळं या ठिकाणी हुबेहूब पद्धतीनं साकारण्यात आलेलं आहे. आणि हे पाहण्यासाठी देखील या ठिकाणी बच्चे कंपनीची फार मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. कॅमेरामॅन धरमरतनसह प्रशांत कदम, ABP माझा, New Delhi.